तर नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या पुन्हा एकदा भेटलेलो आहे न्यू ब्लॉग घेऊन. तर आता आम्ही चाललो खेतवाडीचे गणपती करायला. तुम्हाला सगळे परेलचेच गणपती दाखवत असतील तर मी तुम्हाला खेतवाडीचे गणपती दाखवतो. माझ्या आता मुंबईच्या फेरीमध्ये मी झोपलो होतो, तर मला ही उठून आणलेलं आहे, कारण मी गणपती विसर्जन करून झोपायला चाललेलो होतो घरी. तर याई मला बोलवलं आहे तर चल आता आपण गणपती बघून येऊ मुंबईचे. तर आता परेलला गर्दी आहे खूप, तर आम्ही आता खेतवाडीचे गणपती करू, तुम्हाला पूर्ण दाखवू. आता मला जसं दाखवते तसं दाखवीन, तिथे किती बोलता येईल तितकं मी बोलून दाख सांगेन तुम्हाला, नाही तर तुम्हाला गणपती दाखवत बसीन तुम्हाला. तिथे भरपूर गणपती आहेत खेतवाडीचे. तिथं मुंबईचा महाराजा पण आपल्याला बघायला मिळेल, तुम्हाला पण तो पण गणपती दाखवणार आहे सत्तेचाळीस फुटाचा. तर भेटूया आता. आम्ही टॅक्सीत बसलेलो आहोत, खेतवाडीत चाललो आहोत. हे बघा, खेतवाडीमध्ये एंट्री मारलेले आहेत. आता इथं प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये गणपती आहेत. अठरा एकोणीस गणपती इथं तुम्हाला भेटतील बघायला. तर आम्ही किती बघतो आता आम्ही सांगतो तुम्हाला, पूर्ण बघून जावं. आज पूर्ण नाईट मारायची आपल्या इथं. आणि आपल्या सोबत आपले फंटर आहेत. तर या बघूया, प्रत्येक गल्लीमध्ये तुम्हाला प्रत्येक गणपती दाखवतो.
हा कितना है? एक ही आदमी है?
पाच पाच. पहिल्या गणपतीला मी एंट्री मारलेली आहे, ते बघा. तर आता बघूया, गणपती दाखवतो तुम्हाला. आता मी तर काय बोलू मला काय समजत नाही, कारण एक वर्षाने मी ब्लॉग चालू केलेला आहे. तर आता गणपती आले का आपलं ब्लॉग चालू होतं, तुम्हाला माहिती आहे आगमन असतं गणपती, सगळे दर्शन विर्शन करतो आपण. आणि इथं लाईन पण खूप आहे बोलला तरी साईडच्या इथून आम्ही डायरेक्ट व्ही I P मधून चाललो, कारण आमच्या इथं व्ही I P passes नाही, पण आमचा व्ही I P माणूस आहे आमच्यासोबत, चन्नू. ते चन्नूला घेऊन चाललो आम्ही. मुंबईचा अनंत खेतवाडीची तेरावी गल्ली सार्वजनिक मंडळ. ते एंट्री मारत आहोत व्ही I P line मधून. हे बघा, बघा आतमध्ये कसली सजावट. आणि गणपती पण बघा, गणपती खूप छान आहे. डेकोरेशन पण बघा, डेकोरेशन साठी पण मी खूप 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 भारी वाटलं मला डेकोरेशन बघून पण. ते आमचं झालेलं आहे दर्शन करून. तेरावी गल्ली खेतवाडी,
कॅन्सल कॅन्सल.
मुंबईचा महाराजा सेकंड दर्शन घेत आहोत. तर सगळ्यांना सांगतो, मुंबईचा महाराजा दाखवतो तुम्हाला, सत्तेचाळीस फुटाचा आहे बघा इथं. हा चलो, एंट्री मारली आतमध्ये. हे बघा, व्हिडिओमध्ये नीट दिसत नसेल तुम्हाला, पण सत्तेचाळीस फुटाची मूर्ती आहे आपल्या समोर, मुंबईचा महाराजा.
किती भारी. मी तर पहिले हात जोडतो मी, नंतर तुम्हाला दाखवतो, कारण मी मूर्ती बघून चॉक झालेलो आहे पूर्णपणे. बघून दमलाय चन्नू आमचा व्ही I P माणूस. हे बघा इथं बसलाय बघा, व्ही I P माणूस होता आमच्या इथं, हर्ष आणि चिन्नू. तर या कुठे भेटू अजून गणपती खूप आहेत. पुढचा गणपती करायला ओम तांडव सर्जन मंडल आमचा बघा चालू होतं पुढे. यो वर्षीच बघायला भेटलो आमच्या पाठी बघायला तर हर्ष हर्ष भाई आमच्याकडे. तर आम्ही गणपती बघत चाललो. इथे व्ही I P माणूस आमचा चिनू तो पुढे आहे बघा, फुल करते इथे. व्ही I P माणूस चिनू होता म्हणून आम्हाला इथे एंट्री भेटली पटकन. ते फुकट मध्ये ओम तांडवला फुल करते इथं, शपथ खूप खूप गर्दी इथं. इथं फुल खुश आहे चिनू, त्याला एंट्री पटकन भेटत आहे त्याच्या पासवर. आता अशीच बरं लालबागला पण अशीच पासवर आम्हाला एंट्री भेटू द्या, आम्हाला राजाचं दर्शन करायचं आहे. एक नाईट मध्ये पूर्ण गणपती करायचे आहेत आम्हाला, पण इथे किती गणपती आम्हाला इथं मोजता येत नाही, इतके गणपती आम्हाला बघायला भेटत आहेत. तर ओम तांडवचा गणपती बघायला हे बघा, तुम्हाला समोर दाखवतो मी एकदम. बघा गणपती, हा पन्नास फुटाचा गणपती आहे. मला इथून समजणार नाही, वरती आहे, खाली चाललोय, पायऱ्या उतरतोय. बघा खूप छान मूर्ती आहे, मला पण खूप आवडली. आणि इथं लाईव्ह पेंटिंग पण चालू आहे बघा गणपतीची. तांडव आहे गणपतीची लाईव्ह पेंटिंग चालू आहे, तुम्हाला दाखवतो बघा.
काय तुझा सोय टाकला कुठे निखिल? सोय कुठे टाकला? विष्णूला फोन कर. विष्णू तिकडेच आहे, विष्णू तिकडेच आहे, विष्णू तिकडेच आहे. विष्णूला फोन कर.
गणपती बघला तो आपण पन्नास फुटाचा गणपती बघला होता. आता पुढे पण खूप गणपती आहे इथं, तर आम्ही कुठला बघू कुठला नाही, आम्ही बघितलेच आगमनात पण गणपती, ते नाही आम्ही केले वेली. जे नाही बघलेले गणपती आहेत ना ते पूर्ण करत आहोत, कारण आम्हाला पुढे दुसरे पण गणपती बघायचे आहेत, कारण इथं खूप गणपती आहेत. सत्तरच्या वरती तर गणपती भेटलं मला. आणि आमचे फोटोग्राफर पण आहे त्यासोबत, खूप फोटोग्राफर असतो ह्यो तुम्हाला खाडीला. तर आम्ही आता चन्नू आमचा व्ही I P माणूस आहे, ते आम्ही व्ही I P माणसासोबतच आहोत. तर बघूया दर्शन आता कसं भेटतंय कसं नाही. माझा उमरखाडीचा राजा, खूप छान अशी मूर्ती आहे आपल्या समोर, देव माझा. काडचा राजा पण पूर्ण बघितला आहे, काहीच गर्दी नव्हती, मस्त दर्शन झालेलं आहे, एकदम चांगलं दर्शन झालं आहे. आता मी डोंगरीच्या राजाकडे, डोंगरीच्या राजाचं दर्शन घेतो आणि तुम्हाला दाखवतो. आम्ही आगमनामध्ये पण तुम्हाला दाखवला होता डोंगरीचा राजा, तर यांना सगळ्यांना पण बघायची इच्छा आहे, कारण ते आगमन बघायला नव्हते माझ्यासोबत, तर त्यांना दाखवायचा आहे डोंगरीचा राजा. तर या आपण बघूया डोंगरीचा राजा, बघूया समोर आपल्या. चालतो आम्ही, चालेल चल दाखवतो तुम्हाला सगळे गणपती.
तर आम्ही बघा डोंगरीच्या राजाकडे आलेलो आहोत समोरून. तर मित्रांनो, आम्ही खेतवाडचे तीन चार गणपती केले. तर हा डोंगरीचा राजा पण आणि उमरघाटचा राजा पण आम्ही तुम्हाला दाखवला, बघितला तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये. तर अजून गणपती बघायचे होते, पण आम्हाला परत परेलचे पण गणपती बघायचे आहेत. तुम्हाला खेतवाडचे गणपती जे आम्ही आगमनात दाखवले नाही ते तुम्हाला दाखवले मी. आता चला परेलला, परेलचे गणपती दाखवतो तुम्हाला, कारण परेलचे गणपती पण खूप छान मूर्ती अशा आहेत. परेलच्या गणपतीच्या म्हणजे एकदम मला आवडणाऱ्या अशा डोलात बसणाऱ्या मूर्ती आहेत तिथे, ते आपण बघूया आता परेलला जाऊन. चालू परेलमध्ये लालबाग रंगारी गणपती बोलला तरी बघा समोर. चालू आता आतमध्ये. हे लाईन बघ किती मोठी आहे. गणपती बघायला आलो आम्ही. गर्दी आहे इथं पण खूप, कारण परेलमध्ये बोललं तर गर्दी खूप, सगळ्यांना परेलचे गणपती बघायचे असतात. दाखवतो तुम्हाला बघा. चिनू आमचा व्ही I P माणूस आहे, तर व्ही I P interview भेटते आम्हाला चिनू सोबत.
आपण तो नारदाला कोठेही खाली जमिनीवर ठेवू नये, नाहीतर ठरविलेल्या जागीच ते स्थापन होईल. भगवान शंकराची आज्ञा होऊन रावण आत्मलिंग घेऊन लंकेस मार्गस्थ होता.
कथा चालू आहे इथं महादेवांची.
तेव्हा पार्वती माता बोलू लागते.
हे प्राणनाथ, आपण हे काय करत असता? लंकेश जरी आपले परमभक्त असले तरी तो फार दुष्ट प्रवृत्तीचा आहे. अगोदरच त्याने अनेक देवतांना बंदिवान करून ठेवले आहे. हे आपणास ज्ञात नाही का?
तर आता मुंबईच्या राजाचं दर्शन करायला चाललेलो आहोत. हे बघा, इथून एंट्री घेतली. कमान नाही दाखवायला भेटली तुम्हाला कारण गर्दी आहे तिथून. आता दाखवतो कमान नंतर. तर मुंबईच्या राजाला बघूया आता, मूर्ती खूप छान आहे. तर एंट्री तर मारली आतमध्ये, लाइटिंग बघा कशी आहे. सेम रामेश्वरांची एवी एविली सजावट केलेली आहे. पूर्ण रामेश्वरम तुम्ही बघू शकता इथे या सजावटमध्ये. ते बघा, तुम्हाला स्टॅच्यूवरून समजत असेल कुठली रामेश्वरांची एविली सजावट केलेली आहे पूर्णपणे. तर आहे तुझ्या सोबत मी पण बघा. आणि आपला राजा आपल्या समोर आता येणार आहे, तुम्ही बघलात तरी. हा बघा मुंबईचा राजा.
बघा एकदम जवळून बघा मुंबईचा राजा. किती जवळ जाऊन शकतो बघा. मुंबईच्या राजा समोरच आहे मी, तुम्ही बघला तुम्हाला दाखवतो बघा.
आपल्या हातात
मुंबईचा राजा दर्शन झालेलं आहे.
पाच जण.
आता तेजुगायच्या तेजुगाचा राजा, राजा तेजुगायचा, तेजुगायचा राजा हा दर्शन घेणार होता. आतमध्ये आलेलो आहोत, तुम्ही दाखवतो आता समोर गणपती राजा तेजुकायाचा. ज्या मुखदर्शनच्या लाईनीमध्ये घुसलेलो होतो आम्ही. आता खूप गर्दी आहे, तर मुखदर्शन भेटेल आता बोललो तुम्हाला. आता सकाळचे वाजले सहा आणि आम्ही आता लाईनीमध्ये घुसलेलो आहोत. खूप गर्दी आहे मुखदर्शनाला, खूप गर्दी आहे. इतका विचार नव्हता केला तितकी गर्दी आता मुखदर्शनासाठी आहे. जय असो. दर दर दर
लालबागच्या राजाची
ऐकलं
भाई देता रे.
की रात्र काढून आम्हाला दर्शन पाहिजे होता, तो दर्शन आम्हाला फायनली भेटणार आहे. मुख दर्शन भेटणार पण भेटणार आहे. तुम्हाला दाखवतो. अजून दिसत नाही नीट, आम्हाला बोर्ड सांगतो.
चल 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 चल, फोटो आगे से लू, फोटो ले लिया मैंने, अच्छा फोटो लिया ना.
दर्शन भेटलेलं आहे मला लालबागच्या राजाचा. हे बघा.
अरे चल सेल्फी चल.
तर आम्ही आता आलो चिंचपोकळीला चिंतामणीचं दर्शन घेण्यासाठी. गर्दी तर आहे पण दर्शन घेऊनच जाऊ.
एक मिनिट.
एका लाईनीत जा. थांब पाच मिनिटं, पाच मिनिटं.
त्याला आईने द्यायचं.
थांब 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 थांब, येतो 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 येतो.
हा तू लाईनीत उभा राहशील तुला व्हिडिओ भेटणार. एका लाईनीत जाऊ, एका लाईनीत जाऊ तुम्ही.
चिंतामणीचं दर्शन भेटलेलं आहे मला.
सिद्धू त्याला बोललं.
हे बघा, तर दर्शन घेतो पुढे जाऊन, तुम्हाला दाखवतो पहिले का हा समोर गणपती आपल्या चिंचपोकळीचा चिंतामणी.
लवकर लवकर काय ते लवकर.
हे थांबव त्यांना.
काकी काकी एका लाईन मध्ये या, दादा एका लाईन
म्हणून दर्शन भेटलं आपल्याला चिंचपोकळी चिंतामणीचं.
हो चला लवकर, ते ब्लॉग नंतर बनवा आता. चला चला चला. हे आरती किती वाजता आहे?
आमचं नीट झालेलं आहे एकदम, बोलायचं व्यवस्था नीट आहे चिंचपोकळी चिंतामणीच्या या मंडळामध्ये. काहीच दर्शनाला काहीच हे नाही झालेलं आहे, बरोबर पूर्ण प्रॉपर प्रॉपर दर्शन झालेलं आहे. बघा इथं समोरच आहे गणपती आपल्या. आपले दर्शन झाले आहेत. आता आम्ही दोन गणपती राहिले आहेत, परेलचा महाराजा आणि परेलचा राजा. आम्ही परेलच्या महाराजाजवळ पोहोचले होतो. आता थोडा बसलो, जरा आराम करतो. तर अख्खी मुंबई आम्ही बिना चपल्यांशी चाललो होतो आणि खूप चाललो होतो. सक- रात्रीचे बारा वाजले चालता होतो, आता सकाळचे सात वाजले, साडेसात. तर आता या परेलच्या महाराजाचं दर्शन घेऊ, नंतर परेलच्या राजाकडे जाऊ. परेलच्या महाराजाकडे पोहोचलो आम्ही आता. मग दाखवतो मूर्ती. तेव्हा समोरच आपल्या बॅलन्सिंग मूर्ती म्हणून ओळखली जाणारी परेलची महाराजाची मूर्ती.
इकडे पाहायचं जरा, नंतर व्हिडिओ करा.
ती बघा, सर्वात जास्ती बॅलन्सिंग मूर्ती परेलचा महाराजा. परेलच्या रा महाराजाचं दर्शन झालेलं आहे आमचं. आता मी चाललो परेलच्या राजाकडं. तर या भेटू. आता सकाळ झाली, झोप पण आली खूप, गाडीत गेलो झोपतो डायरेक्ट. पण तुम्हाला दाखवूनच झोपतो आता गणपती. चला या भेटूया पुढं. राजाला एंट्री मारली, दर्शन झाल्या झाले तुम्ही इथून आम्ही घरी निघणार आहोत, कारण आमचे पाय हा सगळं हल्लेलं आहे, कारण कामं पण जायचं आपल्याला. पण आता बघूया, दर्शन घेऊया पहिले, तुम्हाला दाखवतो दर्शन. परेलचा राजा एंट्री द्वार. अयोध्याचा पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे परेलच्या राजाला. आणि परेलचा राजा पण हा रामाच्या रूपात आहे. चला या घेऊया, कुठून दर्शन पटकन घेऊया. परेलचा राजा बघा, बघा डोल्यात पाण्याला अशी मूर्ती बनवलेली आहे, खूप छान. आणि त्याचे पण डोले बघा गणपतीचे किती छान आहे. दर्शन झालेले आहे, सकाळचे आठ वाजले, आम्ही आता घरी जायला निघणार आहोत इथून. तर बघला तुम्ही गणपती दर्शनाला परत एकदा बघा. तर आम्ही चाललो होतो एक्झिट करून, आता इथून आमच्या गाडीकडे जाणार आम्ही, डायरेक्ट गाडीत बसणार. तुम्हाला अयोध्या दाखवतो पहिले, थांबा. इथं अयोध्येत पूर्ण डेकोरेशन केले, तिथं अयोध्या पण दाखवतो तुम्हाला समोरासमोर.
बघा, सेम टू सेम अयोध्याचं दर्शन इथे भेटलेलं आहे आपल्याला मुंबईमध्ये, परेलमध्ये. तर मी दर्शन घेतलं आहे समोर समोर राम मंदिर मधलं. हे बघा, जे आम्हाला दर्शन करता आले ते सर्व दर्शन केलेत आम्ही. आणि जितके दाखवले गणपती ती ती सर्व सर्व आमचे लाख मोलाचे गणपती होते. आता आम्ही चाललो घरी. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला या आता घरी जाऊया गाडीत बसून.